ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. आता नागराजची भांडेफोड रविराजांसमोर करणं प्रियाला जबरदस्त महागात पडलेलं असतं. तर आता रविराजने प्रियाच्या नावे केलेली प्रॉपर्टी नागराजने तिच्या हातून हिसकावून घेतलेली असते आणि तिच्या सह्यासुद्धा. त्याचमुळे चिडलेली प्रिया आता रविराजांना कॅफेमध्ये घेऊन जात नागराज कसं महिपती जेलमध्ये गेल्यानंतर त्याचे काळे धंदे सांभाळतो, त्याची साथ देतो आणि तो कशी आता लपून छपून रविराजची फसवणूक करतोय हे सर्व काही सत्य रविराजांना दाखवलेलं असतं. जी प्रिया आता नागराजला एक्सपोज करून त्याची वाट लावायला निघालेली असते त्याच प्रियाची आता नागराज चांगलीच वाट लावणार असतो. तर चिडलेला रविराज आता नागराजला महिपतीची तो साथ का देतोय आणि त्याचे काळे धंदे तो का सांभाळतोय याचा जाब विचारत असतानाच आता चिडलेला नागराज प्रियालाच एक्सपोज करणार असतो. प्रियाचं सर्व काही सत्य आता नकळतपणे नागराजच्या तोंडून बाहेर पडणार असतं आणि त्याचमुळे रविराज जबरदस्त हादरणार असतात. तर आता नागराजने प्रियाला सर्व काही अशा काही पद्धतीने घेरणार असतो आणि आता सर्व काही प्रकरण प्रियाच्या अंगाशी आल्यानंतर प्रिया आता रविराजांना सत्य सांगणार का की नागराजने तिला किल्लेदारांच्या घरात तन्वी ब खोटी तन्वी बनवून आणलं आणि त्यानंतर कशी तो रविराजांची फसवणूक करतोय ते. तर आता प्रिया स्वतःच्या तोंडून हे सर्व काही कबूल करणार का आणि त्यानंतर रविराज आता कोणते ॲक्शन घेणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अखेर आता प्रियाने मुद्दाम रविराजांना त्याच कॅफेमध्ये आणलेलं असतं की जिथे नागराज महिपतीच्या गुंडांची भेट घेण्यासाठी गेलेला असतो. तर आता सर्व काही सत्य रविराजांना समजलेलं असतं आणि रविराज लगेचच नागराजला जाब विचारण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा आता प्रियाने ऑलरेडी रविराजांना नागराजच्या विरोधात भडकवलेलं असतं. तर प्रिया आता घाबरलेली असते कारण महिपतीच्या माणसांनी तिला ओळखलेलं असतं आणि ते तिला ओळखत असतात. त्यामुळे आता प्रिया नाटक करत म्हणायला लागते की बाबा तुमच्या दोन भावांमधली भांडणं मला नाही बघवणार, हे बघा तुम्ही स्वतःहून काय करायचं आहे ते करा, परंतु मी इथून जाते असं म्हटल्यानंतर रविराज आता प्रियाला घरी पाठवतात. तर चिडलेला रविराज आता नागराजला जाब विचारण्यासाठी जातो. जेव्हा नागराज रविराजांना पाहतो तर त्याला धक्काच बसतो. तर आता रविराज म्हणतो की मी तुझा भाऊ एक प्रामाणिक वकील आहे आणि तू एका गुंड प्रवृत्तीच्या लोकांसोबत राहून त्यांची काळ्या धंद्यात साथ देतोयस नागराज, माझ्यासाठी ना ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहेस की तू माझा भाऊ आहेस. तर आता नागराज म्हणतो नाही अरे दादा, मी फक्त इथे कॅफेमध्ये कॉफी पिण्यासाठी आलो होतो, तुझा काहीतरी गैरसमज होतो आहे. तेव्हा आता रविराज म्हणतात तुझं तोंड बंद कर नागराज, कारण सर्व काही मी डोळ्यांनी पाहिलं आहे आणि कानांनी ऐकलं सुद्धा आहे की तू त्यांच्यासोबत हे बोलत होता की आता महिपती जेलमध्ये गेला आहे, त्यानंतर आता महिपतीचे जेवढे काही धंदे आहेत ते आपल्यालाच सांभाळायचे आहेत आणि तू लोकांकडून वसुलीबाबत सुद्धा यांच्याशी चर्चा करत होतास. तर आता तर रविराज म्हणायला लागतो नागराजला की माझा भाऊ एक गुंड मवाली आहे आणि हे सर्व काही माझ्यापासून तू लपवलंस आणि त्यानंतर इतके दिवस माझी फसवणूक करत राहिलास. तू महिपतीसारख्या गुंडाचे काळे धंदे सांभाळतो आणि त्यानंतर घरी येऊन मी कसा प्रामाणिक आहे असं म्हणत आव आणतो. तर आता नागराज म्हणत असतो की दादा खरंच तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे सारे. तेव्हा आता रविराज म्हणतो हो गैरसमज झाला आहे, मग ही दोन गुंड तुझ्यासोबत काय करत आहेत? मी तर यांना महिपतीच्या घरी पाहिलं होतं आणि ही महिपतीचीच माणसं आहेत ना? जर महिपती जेलमध्ये गेला आहे, त्याचा खरा चेहरा अर्जुनने कोर्टात उघड केला आहे, मग आता तू त्यांच्या माणसासोबत कसली डील करत होता? मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे नागराज, तू वसुलीबाबतच बोलत होतास आणि आता तू मला खोटं पाडण्याचा प्रयत्न करतोयस. तेव्हा आता नागराजला काहीच बोलता येत नसतं, कारण ऑलरेडी आता रविराजांना सर्व काही सत्य समजलेलं असतं. आणि आता नागराजला रविराज म्हणायला लागतो की जर आता तुझं हे वागणं वेळेतच नाही थांबवलं ना नागराज, तर तुला मी माझ्या घरातून कायमचं हाकलवून देईन आणि माझा भाऊ आहेस तू ही गोष्टसुद्धा मी कायमचे विसरेन. तू घरी ये, त्यानंतर तुला मी बघतो असं म्हणून आता चिडलेला रविराज तिथून निघून गेलेला असतो. तर आता घाबरलेला नागराज स्वतःच्या मनाशीच म्हणायला लागतो की दादा अचानक इथे कसा काय आला होता? तर आता ते गुंड नागराजला म्हणतात की आता नागराज सेठ आम्ही पुढे काय करायचं आहे ते आम्हाला सांगा. तेव्हा नागराज म्हणतो की दादाचं काय आहे त्याला कसा तरी मी गुंडाळतो, परंतु तुम्ही महिपतीची कामं अजिबात सा थांबवायची नाही, ती तुम्हाला जेवढं काही सांगितलं आहे तेवढं वेळेत करा. तर त्यानंतर आता नागराज घरी आलेला असतो. तेव्हा आता सुमन म्हणायला लागते की काय झालं आहे तुमच्यात आणि भाऊजींमध्ये वाद झाले आहेत का? भाऊजी तुमच्यावरती खूपच चिडलेले होते. तर आता नागराज म्हणतो नाही अगं सुमन, दादाचा ना माझ्या बाबतीत खूप मोठा गैरसमज झाला आहे. म्हणजे हे बघ ना, दादाला असं वाटत होतं की मी मी महिपतीसारख्या गुंडांची कामं करतो, मी त्याची साथ देतो, परंतु खरंच सुमन असं काहीच नाही आहे. तू तू हवं तर दादांना समजाव ना, तू समजावलं ना तर दादा ऐकेल असं म्हणत असतानाच आता सुमन म्हणते हो मी प्रयत्न करून बघते, परंतु आता रव भाऊजी तुमच्यावरती खूपच चिडले आहेत, त्यांचा राग निवळला की मी त्यांना तुमच्याबाबत सर्व काही सांगते. तर आता नागराज म्हणत असतो परंतु मला एक कळलं नाही सुमन, दादा तर घरी होता ना, मग अचानकपणे एवढ्या सकाळी दादा त्या कॅफेमध्ये कसं काय आला? दादाची तर ऑलरेडी खूप सारी कामं असतात आणि दादा स्वतःची कामं सोडून असं कुठेही नाही ना जात. तेव्हा आता सुमन म्हणते अहो काहीतरीच काय बोलतायत, म्हणजे ना खरं तर तन्वीला जायचं होतं भाऊजींसोबत, कारण तन्वीचं बोलणं मी ऐकलं होतं की ती रविराज भाऊजींना सांगत होते की तिला अख्खा दिवस त्यांच्यासोबत फिरायचं आहे, त्यांच्यासोबत शॉपिंग करायची आहे. तेव्हा आता र नागराज म्हणतो अच्छा, म्हणजे हे सर्व काही कांड करणारी प्रिया आहे तर.
प्रिया तू माझी वाट लावायला निघालीस का असं नागराज मनामध्येच म्हणतो. तर सुमन पुढे सांगते की तुम्ही ज्या कॅफेमध्ये गेला होतात ना त्या कॅफेचे नाव तन्वीनेच भाऊजींना सुचवलं होतं आणि ती स्वतःहून घेऊन गेली होती त्यांना. तेव्हा आता नागराज म्हणतो ठीक आहे, तू तेवढं दादाला कसं तरी करून समजाव आणि मॅनेज कर प्लीज, माझी तुला विनंती आहे असं म्हणून आता चिडलेला नागराज जाब विचारण्यासाठी प्रियाकडे गेलेला असतो. तर आता प्रियाकडे गेल्यानंतर नागराज म्हणायला लागतो, स्वतःचे खरे रंग दाखवायला तू सुरुवात केलीस तर तुझ्यासारख्या मुलीवरती ना आम्ही विश्वास ठेवायलाच नको होता, सरड्यासारखं रंग बदलणारी मुलगी आहेस तू. तेव्हा आता ना प्रिया लगेच नाटक करत नागराजला म्हणते, काय झालं नागराज काका, तुम्हाला कोणता राग आला आहे का, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? तर आता चिडलेला नागराज म्हणतो, काका तुम्हाला काका म्हणतेस, तुझं तोंड बंद कर. आणि तुला काय वाटलं मला काही कळत नाहीच का, तू मुद्दाम दादाला त्या कॅफेमध्ये घेऊन आली होतीस ना, आणि, आणि हे सर्व काही कारस्थान तू मुद्दाम केलं होतंस, माझी वाट लावायला निघाली आहेस का? तेव्हा आता प्रिया म्हणते, खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मला कसं माहिती होतं की तुम्ही तिथेच आहात म्हणून, मला फक्त त्या रविराज किल्लेदाराला गुंडाळायचं होतं म्हणून हा एक प्रयत्न केला होता मी. तर आता नागराज म्हणतो, हे प्रिया, तुझा ना खरा चेहरा फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे, तुझे खरे रंग काय आहेत ना ते मला माहिती आहेत, त्यामुळे तू मला गुंडाळण्याचा प्रयत्न करू नकोस. तू ना हळूहळू स्वतःची नखं बाहेर काढायला लागली आहेस आणि ती नखं त्याचा वरखडा मला बसण्याआधी ना तुला या घरातून मला हाकलून द्यावं लागेल. साक्षी आणि महिपती खरंच सांगत होते, तुझ्यासारख्या नालायक मुलीवरती ना मी विश्वास ठेवायलाच नव्हता पाहिजे. तर आता नागराज प्रियाला सांगतो की लायकीत राहायचं. अगं ज्या मधुकर पाटलाने तुला एवढं लहानाचं मोठं केलं, तुला सांभाळलं, त्याची फसवणूक तू केलीस तू, तू आमची तुझ्यासारखी मुलगी आमची काय साथ निभावणार? आता ना त्या साक्षीला सांगून तुझ्या सोक्षमोक्षच लावतो असं नागराज प्रियाला धमकी देतो. तर प्रिया म्हणत असते की तुम्ही जे बोलताय ना त्यात काहीच तथ्य नाही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं का करेन? तेव्हा आता नागराज प्रियाला म्हणतो की का करेन म्हणजे आता आमच्या दोघां भावांमध्ये भांडणं लावायची, वाद निर्माण करायचे, त्यानंतर मी कसा गुंडमवाली आहे हे दाखवल्यानंतर दादा आपसुकच मला बाहेर हाकलून देईन, मग काय, मग या प्रॉपर्टीची एकुलती एक मालकीण तू होशील आणि हे आयतं मिळालेले घबाड घेऊन सुखात राहशील, परंतु हे सुख मी तुला उपभोगू देणार नाही प्रिया. आता बघ तुला या घराच्या बाहेर कसं हाकलवतो ना तेही दादा स्वतःहून तुला घराच्या बाहेर काढेल, तेही तू त्याची मुलगी आहे हे त्याला माहिती असून सुद्धा. म्हणजे तू खरं तर खोटीच मुलगी आहे त्याची, मी तुला आणलं या घरात आणि तू आता माझ्याच डोक्यावरती नाचायला लागली आहेस ना, तुझी खरी लायकी आहे ना ती लवकरच तुला दाखवतो असं म्हणून आता नागराज तिथून निघून गेलेला असतो. तर अखेर आता प्रियाला नागराजला एक्सपोज करणं खूपच महागात पडलेलं असतं. तर आता नागराजने प्रियाला दिलेल्या धमकीनुसार नागराज आता कोणती ॲक्शन घेणार आणि असं काय कारस्थान करणार की ज्यामुळे चिडलेला रविराज आता स्वतःहून प्रियाला शिक्षा करणार आहे, हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.